अहो काय नाही इथं.
मला बी वाटत नाही सारखं.
अब्बे! हे काय आहे? हा ओ तात्या, आता काय बेडवर झोपता का?
अरे कुठं झोपू मी?
अहो का काय बोलू मी तुम्हाला?
एक काम करा मग, मी खाली झोपतो पण मला आता झोपू द्या.
झोपा झोपा, होऊ द्या तुमच्या मनासारखं.
चालतंय चालतंय, गोधडी नसली तरी चालेल, मी इथं फरशीवर झोपतो. हा, आपल्याला काय नाही सगळं जमते, फक्त बाहेर एकट्याला सवय नाही ना मला.
काय पिसळे बुवा ताई.
कांती, ए कांती.
हे बघ तुझा बाप काय करतय.
काय?
पाजतय गोरतय, मला झोपच ना.
अहो ती त्यांना सवय आहे तशी, तुम्ही घ्या झोपून.
कस?